तर बाबानो, जोधपूरमधनं गाडी खाली करून निघलेलो, जालोरला चाललेलो गाडी भरासाठी. जाता जाता म्हटलं दही कचोरी खाऊन जाऊया, राजस्थानमधली फेमस इथे दही कचोरी मिळते. मग काय आलो बघा जालोरमध्ये. सकाळी गाडी भरा लावली, साताऱ्याचा माल फिक्स केलता, ह्या चक्करला लोकलचाच माल भरलाय. मग काय गाडीत नियोजन लावलं जेवण करायचं चपाती तीन मस्तपैकी. आज गाडीत मस्तपैकी वडका आणलेलो बघा, स्प्राईट आणि वडका एक नंबर टॉप तसं लागायचं नियोजन मस्त लावलेलं मस्तपैकी. तेरा गम अगर ना होता तो शराब मैं ना पीता. आयुष्यपत त्या रांडनं असलं जाम फसवलेलं ना, लवकर देवानं मला बुद्धी घातली चांगली, त्यामुळे लवकर डोळे उघडलं माझं. आता त्या रांडाला सुट्टी देणार नाही, सप्पाई कार्यक्रम करणार. मग काय आंघोळ करायला आलो बघा, आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी. गाडीकडे जात होतं, गाडी भरून चालते मस्तपैकी. तिथनं आलो बघा चहा प्यायला अनिलच्या हॉटेलला. गाडीला आपल्या ते झुंबरे घ्यायचे होते. आणि ह्याला ओळखता का? ह्यो रत्नागिरी, महाड, चिपळूण ह्या साईडला असतो बा गोंडे ऐकायला. मग काय फायनली गाडीचं टपाला आले, बिल आले. आता म्हणले एका रशेत कडे कडनं निघूया म्हणलं. मग काय तिथनं निघलो बघा, नीट आलो बा सूरजच्या पंपात. पंपात आल्यानं टाकीतीन फुल केली, तोंडात पा धुतलं, नाश्ता करूया म्हणलं जरा जरा. समोसा तीन एक नंबर टॉपचा इथे मिळते, मस्तपैकी नाश्ता केलो बघा. आणि तिथनं निघलो, गोल्डन गेट हॉटेलला थांबलो. रोया 93 सगळी रांडेची सगळी गाठ पडलेली. मस्तपैकी हॉटेलमध्ये आलो बघा.
बाद में बोलता हूँ. एका सोबत तिघ जण खाणार का? नाही, दोन दोन चपात्या.
रांडाचा हॉटेलवाल्याला म्हणते एका भाजीत तिघजण खाणार काय? नाही पुरत नसली तर लोणचं चपाती दे. रांडाचा झिंगला उड्याचा मुलकाचा. तर कसा वाटला ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.